आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने कठोर पावले उचलत 5 मोठे निर्णय घेतलेत. यामध्ये 1960चा सिंधू करार स्थगित करण्यात आलाय. नेमका हा सिंधू करार आहे तरी काय आणि हा करार स्थगित केल्यावर पाकिस्तानावर कोणते परिणाम होणार आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सिंधू नदी करार, ज्याला इंडस वॉटर ट्रिटी असेही म्हणतात, हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एक पाणी वाटप करार आहे. सिंधू नदी प्रणाली ही दोन्ही देशांच्या जलसिंचनासाठी महत्वाची आहे. त्यामुळे जेव्हा भारत पाकिस्तान फाळणी झाली त्यानंतर सिंधू नदीच्या पाणी वाटपावरून वाद चालू झाला. यानंतर जागतिक बँकेने महत्वाची भूमिका बजावत हा करार घडवून आणला. या करारावर 19 सप्टेंबर 1960 रोजी कराची इथं भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे फील्ड मार्शल अयुब खान यांनी सह्या केल्या. या करारानुसार सिंधू नदी प्रणालीतील 6 नद्यांचे पाणी वाटप निश्चित करण्यात आले. या नद्यांना पूर्व नद्या आणि पश्चिम नद्या अशा 2 गटांमध्ये विभागले. पूर्व नद्यांमध्ये सतलज, बियास आणि रावी या नद्यांच्या पाण्याचे संपूर्ण अधिकार भारताला देण्यात आले, तर पश्चिम नद्यांमधील सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांच्या पाण्याचे अधिकार पाकिस्तानला देण्यात आले. मात्र भारत या नद्यांच्या पाण्याचा वापर मर्यादित स्वरूपात शेती, जलविद्युत निर्मिती आणि घरगुती वापरासाठी करू शकतो, परंतु या नद्यांच्या प्रवाहात अडथळा निर्माण करू शकत नाही. पाकिस्तान हा मोठ्या प्रमाणात सिंधू नदी प्रणालीवर अवलंबून आहे. त्यामुळे सिंधू नदी कराराला स्थगिती दिल्यास पाकिस्तानावर गंभीर परिणाम होऊ शकतात. पाकिस्तानची शेती मोठ्या प्रमाणावर सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. या स्थगितीमुळे पाण्याचे प्रमाण कमी झाल्यास पिकांचे मोठे नुकसान होऊ शकते, ज्यामुळे अन्न सुरक्षेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तसंच अनेक मोठ्या शहरांना आणि ग्रामीण भागांना पिण्याच्या पाण्यासाठी सिंधू आणि तिच्या उपनद्यांवर अवलंबून राहावे लागते. पाणीपुरवठा विस्कळीत झाल्यास कोट्यवधी लोकांना पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. औद्योगिक क्षेत्रावरही याचा मोठा परिणाम होऊ शकतो. पाणीपुरवठा कमी झाल्यास औद्योगिक उत्पादन घटून अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम होईल. पाणीपुरवठा थांबल्यास किंवा कमी झाल्यास वीज निर्मितीवर मोठा परिणाम होईल, ज्यामुळे देशात ऊर्जा संकट निर्माण होऊ शकते. परिणामी देशाच्या GDP मध्ये मोठी घट होऊ शकते. थोडक्यात सिंधू नदी कराराला स्थगिती दिल्यास पाकिस्तान पाण्याला महाग होऊ शकते. यामुळे देशात सामाजिक आणि आर्थिक यासह सर्व क्षेत्रात अस्थिरता निर्माण होऊ शकते.